दिवा शहरासाठी कोटीच्या कोटी रुपये निधी येतोय आणि त्यातून विकास होतोय असं दाखवलं जात आहे, पण प्रत्यक्षात फक्त कंत्राटदार आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांचे खिसे भरले जात आहेत. यासाठी दिवा शीळ रस्त्याचं काम हे जिवंत उदाहरण असल्याचं दिवा मनसेनं उघड केलंय. दिवा शीळ रस्त्याच्या 4.5 किलोमीटरच्या कामासाठी 2019मध्ये 16.88 कोटी रुपयांची कामाची ऑर्डर महापालिकेकडून काढण्यात आली. शीळफाटा ते दिवा चौक पर्यंत एकूण 24 मीटरच्या रस्त्याचं काम त्यात देण्यात आलं होतं. सदर रस्त्याचं काम हे 2 वर्षात पूर्ण करायचं होतं, ज्याला 2 वर्षाची मुदतवाढ देण्यात आली होती. पण 4 वर्ष उलटूनही अजून रस्त्याचं काम 50% सुद्धा पूर्ण झालं नाहीये. जून 2022मध्ये विशेष निधी म्हणून 72 कोटी रुपये देण्यात आले. त्यातले अंदाजे 20 कोटी रुपये याच दिवा शीळ रस्त्यासाठी पुन्हा देण्यात आले. म्हणजेच 4.5 किलोमीटरच्या रस्त्यासाठी साधारण 37 कोटी रुपये देण्यात आले. याचाच अर्थ प्रत्येक 1 किलोमीटरसाठी अंदाजे 8 कोटी 33 लाख रुपये खर्च होतो. यापूर्वी 16.88 कोटींचं कंत्राट हे बिटकॉन कंपनीला देण्यात आलं होतं आणि आता विशेष निधीमध्ये देण्यात आलेलं अंदाजे 20 कोटींचं काम हे AIS infrastructure यांच्याकडे देण्यात आलंय. एकाच रस्त्याच्या कामासाठी दोन वेगवेगळ्या कंत्राटदारांना कामं देण्यात आली आहेत. हे कसं? दोन्ही कामांना दिलेली मुदत ही आधीच संपलेली आहे. मग आता सुरू असलेलं काम नक्की कोणत्या कंत्राटदाराकडून सुरू आहे? याबाबत दिवा मनसेचे शिष्टमंडळ पुढच्या आठवड्यात ठाणे महापालिका आयुक्तांची भेट घेऊन संपूर्ण पुरावे आयुक्तांसमोर मांडून दिवा शीळ रस्त्याच्या कामाच्या चौकशीची मागणी करणार असल्याचं मनसे दिवा शहर अध्यक्ष तुषार पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
नमस्कार, मी तुषार भास्कर पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना दिवा शहर अध्यक्ष. आज आपण पाहत असाल की काही 2 दिवसांपूर्वी आम्ही सांगितलं होतं की दिवा शीळ रस्ता याची पोलखोल मनसे करणार. तर हे पोलखोल करण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की अनेक मागचे काही महिने आपण ऐकत असू की दिव्याला म्हणजे पैशांचा पाऊस जसा पडतो त्याप्रमाणे दिव्याच्या नावाने दिव्याला इतका निधी आला, तितका निधी आला, 100 करोड आले, 800 करोड आले, या अशा गोष्टींचा इतका हे झाला की जनतेला असं वाटतं की दिव्याचा स्वर्ग होणार आहे की काय. पण जेव्हा हा निधी दिव्याला दिला जात असतो किंवा त्यामध्ये कामं कशा पद्धतीने होत असतात आणि कशी केली जातात हे अनेक मागची कामं आपण पाहिली असेल तर आपल्याला कळालं असेल की कशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने कामं केली जातात. गेल्या 6 महिन्यात अशी गटारं दिव्यामध्ये बनवली गेली की ज्यामध्ये पाणी प्रवाह होतच नाही आहेत. अनेक रस्ते असे केले की कॉन्क्रीट रस्ते केले, म्हणजे त्यांना असं दाखवायचं की रस्ते कॉन्क्रीट झाले म्हणजे दिव्याचा विकास झाला. पण हे कॉन्क्रीट रस्ते होत असताना त्याच्या बाजूला कोणत्याही प्रकारचे गटारं नाही आहेत की पावसाळ्यामध्ये जेव्हा पाऊस पडेल तेव्हा तो गटाराचा पाणी त्यातून पावसाचा पाणी त्याचा निचरा झाला पाहिजे.
आपण गेल्या पावसाळ्यातच बघितलं असेल की दिवा चौकामध्ये इतकं पाणी साचलं होतं त्या कॉन्क्रीटवरच, त्याच्या बाजूला दोन्ही बाजूला गटर असून, म्हणजे अशा पद्धतीची कामं चालू आहेत. अवाढव्य निधी दिला जातोय म्हणून बोंब केली जाते आणि त्याचा निधी जो आहे याचा वापर हे अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, हे संगमताने कशा पद्धतीने त्याचा वापर करतात हेच दाखवण्यासाठी आज मी तुम्हाला इथे बोलवलं. आज मुख्य आपल्याला दिवा शीळ रस्ता जो आहे, म्हणजे दिवा चौकपासून तर आपला जो शीळ फाट्याचा मेन जंक्शन आहे तिथपर्यंतचा 4.5 किलोमीटर रस्त्याबद्दलचा विषय आज आपण घेणार आहोत. यामध्ये मी आपल्याला 88 लाख म्हणजे 16-17 कोटीची, साधारण 17 कोटीची हे आहे. 2019ला निघाली या रस्त्याची किती 4.5 किलोमीटर रस्त्यासाठी आणि 24 मीटर रस्ता त्यांना बनवायचा आहे. आपण आता इथे पाहत असेल की आपली नजर इथून तिकडे जितकी जाते आणि इकडे जितकी जाते, इथे आपल्याला 24 मीटर रस्ता दिसणार नाही, कारण की हा जेमतेम मला वाटतं 25 ते 6 मीटरचा रस्ता इथे अस्तित्वात आहे, जो जुना अनेक वर्षापासून होता तेवढाच रस्ता आपल्याला दिसतो आणि त्याच्यावरती डांबरीकरण त्यावेळेला जो केलाय तोच डांबरीकरण आपल्याला दिसतोय. पण या कामासाठी 16 कोटी रुपये त्यांनी सँक्शन केले आणि याची मुदत 4 वर्षासाठी होती की 4 वर्षामध्ये 4.5 किलोमीटर रस्ता हा पूर्णपणे नवीन बनवायचा, 24 मीटर रस्ता, डांबरीकरण पण त्यामध्ये आहे सगळं. आपण बघत असाल की 4 वर्ष पूर्ण होऊन गेले पण रस्ता काय झालेला नाहीये. त्याच्यानंतर आता काही दिवसांपूर्वी पुन्हा या रस्त्यासाठी एक पूर्ण दिव्यासाठी 72 कोटी, म्हणजे दिवा आणि आजूबाजूचा परिसर यासाठी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली 72 करोड रुपये निधी दिव्याला देत आहोत. यामधले या रस्त्यासाठी पुन्हा 20 करोड रुपये, साधारण 20 करोड, आता ते आकडा येईल तो आपल्याला समजेल, पण सर्वसाधारण एक 20 करोड रुपये पुन्हा या रस्त्याला दिले आहेत. म्हणजे ज्या 16 करोड रुपये आधी 4 वर्ष त्याला होऊन गेले त्यात काही रस्ता पूर्ण झाला नाही. त्याच्यानंतर त्याच रस्त्यासाठी पुन्हा आता 20 करोड रुपये हे खर्च करणार. तर आपण या ब्रिजच्या पलीकडे जर बघितलं ना, तर जिथे आपली प्रभाग समिती आहे आणि शिळफाट्यापर्यंत, इथे आत्ता त्या जेव्हा त्यांची मुदत संपल्यानंतर रस्त्याचं काम चालू आहे. रस्ता कोण करतोय हे आपल्याला कळत नाही, कारण की या 16 कोटी रुपयामधनं या रस्त्याचं काम होतंय की आता 20 करोड रुपये आले यातून हे काम होतंय की काही फाईल्स अशा आहेत की त्या तुम्हाला आता नंतर आम्ही आमच्या माहितीप्रमाणे अजून 4 कोटी या रस्त्यासाठी या लोकांनी फाईल तयार करून ठेवलेल्या आहेत. तर मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही हे कामं करता त्यावेळेला नेमकं काम कुठलं चालू आहे, कशा पद्धतीने चालू आहे, किती काम झालंय याची देखरेख करणं हे या पालिका इंजिनियर्सचं काम असतं. पण जेव्हा हे इंजिनियर्स जर कॉन्ट्रॅक्टर बरोबर मिळालेले असतील तर मला असं वाटतं की हे पूर्णपणे दिव्याचा जो दिलेला पैसा आहे, हा पैसा काय कोणी दिलाय म्हणजे काय त्यांच्या खिशातले पैसे दिलेले नाही आहेत. हे सामान्य दिवेकरांनी जेव्हा टॅक्स भरला, हे टॅक्सचे पैसेच आपल्याला दिले जातात आणि जर आमच्या टॅक्सचे पैसे जर असे वाया जात असतील तर आम्ही त्याच्या विरोधात लढणार आहोत. आम्ही जी माहिती गोळा केली आहे त्याप्रमाणे आम्ही आयुक्त साहेबांची मिटिंग घेणार आहोत. त्यामध्ये सविस्तर त्यांना या गोष्टी आम्ही सांगणार आहोत. त्यांच्याकडनं मला असं वाटतं की आयुक्त साहेब आहेत की ते आल्यापासून काहीतरी बदल दिसतोय की काहीतरी पटापट कामं होत आहेत. अनेक अनधिकृत बांधकामं जिथे रस्त्यांना अडथळे होत असतील यासाठी ते भांडतायत किंवा यासाठी ते ऑर्डर्स काढतायत आणि त्याप्रमाणे काहीतरी कारवाई आपल्याला दिसते. मला असं वाटतं की त्यांच्याकडनं न्याय दिवेकरांना मिळेल. नाही मिळालं तर पुढची पायरी आपली कोर्टाची असेल. तर सध्या तरी आम्ही आयुक्त साहेबांची भेट घेऊन त्याच्यावरती त्यांच्यासमोर पूर्ण सविस्तर मांडणार आहोत आणि जे अधिकारी यात बरबटलेले आहेत आणि जे कॉन्ट्रॅक्टर यात आहेत यांच्यावरती कडक शासन व्हावं हीच आमची अपेक्षा आहे. आणि यात मेन गोष्ट अशी आहे की एखाद्याला काम दिलं, 16 करोड रुपये एखाद्या कॉन्ट्रॅक्टरनी घेतलंय, त्याच्याकडून काम पूर्ण होत नाही किंवा वर्ष होऊन गेले म्हणून आता त्या याचा खर्च वाढला म्हणून नवीन 20 करोड रुपये आले, तर या 20 करोडसाठी वेगळा कॉन्ट्रॅक्टर आहे. म्हणजे आधी ज्याला 16 करोड दिले ह्याने किती काम केलं, किती झालं ते काय माहिती नाही. त्याच्यानंतर आता नवीन याच्यासाठी वेगळ्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं. आता हे दोन्ही कागद आहेत आणि हे दोन्ही वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी, एक आधी होतं बिटकॉईन होता आणि एक आहे आता AIC infrastructure. तर आता जर तुम्ही गेलात आणि रस्त्याचं कुठेतरी काम चालू असेल तर हे कोणी नाही सांगू शकणार की हे बिटकॉईनचं चाललंय 16 करोड रुपये निधीतनं, की AI infrastructure आहे त्यांचं चाललंय या 20 करोड निधीतनं. त्याच्यामुळे मला असं वाटतं काम कोणीही करो, पण जे पैसे दिव्यासाठी दिलेले आहेत याचा पुरेपूर वापर करून त्याप्रमाणे रस्ते बनवावेत. इथे आपण बघत असू की अजून पाईपलाईन आत्ता दोन जे आपल्याकडे वर्क ऑर्डर्स आहेत यांचा जरी विचार केला तरी साधारण 37 कोटी रुपये या 4.5 किलोमीटर पट्ट्यासाठी आहे. जर आपण याचा विभागणी केली तर प्रत्येक किलोमीटरला साधारण 8.5 करोड, 8 करोड 33 लाख रुपये हे एका किलोमीटरसाठी खर्चले गेले पाहिजेत. आपण जिथे उभे आहोत इथनं आपल्याला इकडे 1 किलोमीटर दिसतं आणि इकडे 1 किलोमीटर दिसतं. साधारण हा 2 किलोमीटरचा पट्टा जर आपण पकडला तर इथे शून्य काम झालंय. तर माझं असं म्हणणं आहे की या 2 किलोमीटरसाठी जर 17 करोड रुपये दिलेले आहेत तर हे पैसे गेले कुठे?